फागण्यातील भाजप पदाधिकारी तथा एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप मोरे यांनी वाढदिवस साजरा न करता आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून शहरातल्या अंध अपंग शाळेतील अंध मुलांना गणवेश वाटप करत आर्थिक मदत केली आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून तरुण पिढीला आदर्श असा उपक्रम त्यांनी राबवला आहे. संदीप मोरे दरवर्षी आपला येणारा वाढदिवस साजरा न करता विविध सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसह समाजातील गरजू नागरिकांना मदत करण्याचा हा उपक्रम अविरतपणे त्यांचा आजही सुरू आहे. त्यामुळे त्यांचा हा लोकोपयोगी उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. वाढदिवस म्हटला म्हणजे बॅनर, केक, डी जे अन फटाक्यांची आतिषबाजी असा साजरा केला जातो. मात्र या सर्व गोष्टीला फाटा देत वा वाढदिवसानिमित्त कुठलाही वायफळ विनाकारण होणारा खर्च टाळून संदीप मोरे यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी गणवेशासह केलेली आर्थिक मदत निश्चितच तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यांच्या या उपक्रमाचं तालुक्यासह जिल्ह्यात कौतुक होत आहे.
आज एक अगस्त हमारे भारत देश के स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य तिलक, इनकी आज पुण्यतिथि और आज के दिन ये महीना जो है ये क्रांतिकारी दिन है, क्रांतिकारी महीना है। आज के दिन हमारे धुलिया शहर के बाजू में एक फागने एक छोटा सा गांव है, उसमें हमारे सन्मित्र संदीप भाऊ मोरे, ये भारतीय जनता पार्टी के ही नहीं लेकिन आदिवासी बंधुओं की जो संगठना है एकलव्य संघटना, ये संगठन के भाऊ अध्यक्ष है। आज उनका आज जन्मदिन है, इसलिए जन्मदिन के दिन आज हमारे स्कूल में आए और हमारे बच्चों में वो घुलमिल घुलमिल गए और इस इनके आज जन्मदिन के त्यौहार पर उन्होंने हमारे आठ लड़के और चार लड़कियां इनको भवन की तरफ से, जन्मदिन की तरफ से उनको गणवेश मिला है। मैं भाई को हमारे स्कूल के चेयरमैन और सभी हमारे एम्प्लॉइज़ और सभी लड़कियों की तरफ से जन्मदिन की शुभकामनाएं देता हूं। ऐसे हमारे स्कूल का स्कूल पर भाऊ का आशीर्वाद हो, ये आज के दिन के लिए मैं दो शब्द बोलकर रुकता हूँ।
या प्रसंगी भाजपा पदाधिकारी तथा एकलव्य संघटने उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप मोरे, विनोद चव्हाण, महेंद्र माळी, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, बंटी वाघ, रवींद्र बोरसे, मनोज मालचे, राकेश नाईक, संदीप पाटील, गणेश धुळेकर, राहुल आहिरे, आबा पवार, पप्पू ठाकरे, विकास बागुल यांच्यासह मित्रपरिवार व शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.